आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीद वाक्य असले तरी सटाणा आगारातील नादुरुस्त बसेसमुळे सध्या सर्वसामान्य प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. बसस्थानकातून प्रवासाला निघताच ऐन रस्त्यात बसेस बंद पडत असल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सोसावा लागत आहे. सटाणा आगारातील नवीन बसेस द्याव्या अशी मागणी राज्याचे परिवहन मंत्री, पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडे केली होती. मात्र अजूनही शासनाकडून या मागणीला कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने प्रवाशांमध्ये संतप्त भावना आहे. सटाणा आगारासाठी तातडीने चाळीस नवीन बसेस मिळाल्या नाही तर येत्या पंधरा ऑगस्टपासून बेमुदत उपोषण छेडणार असल्याचा संतप्त इशारा बागलाणच्या माजी आमदार, राज्य महिला आयोगाच्या सदस्य दिपीका चव्हाण यांनी दिलाय. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार सौ चव्हाण म्हणाल्या, सटाणा आगारातील नादुरुस्त बसेसमुळे सध्या सर्वसामान्य प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. बसेस रस्त्यात कधीही बंद पडत असल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. महाराष्ट्र गुजरात राज्याला जोडणाऱ्या या आगारातून दररोज हजारो प्रवासी एसटी बसने प्रवास करतात. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांसाठी चांगल्या दर्जाच्या सुस्थितीत बसेस असणे आवश्यक आहे. परंतु नादुरुस्त बसेसमुळे सर्वसामान्य प्रवाशांना नाईलाजास्तव जीव घेण्या व महागड्या खासगी प्रवासी वाहतुकीचा आधार घ्यावा लागतो. सटाणा आगाराला सटाणा आणि देवळा या दोन तालुक्यांसाठी सेवा द्यावी लागते. एसटी बसेसची धावण्याची मर्यादा दहा वर्ष दहा लाख किलोमीटर असताना सटाणा आगारातील एकूण एकाहत्तर बसेस मात्र सध्या पंधरा लाखाहून अधिक किलोमीटर अंतर धावलेले आहेत. या सर्व बसेसचे वयोमान पंधरा वर्ष पूर्ण झाल्याने त्या कालबाह्य झाल्या आहेत. मात्र तरीही सर्व फेऱ्या याच जुन्या बसेसद्वारे होत असल्याने प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे. या बसेसचे ब्रेकडाऊन होण्याचे प्रमाण वाढले आहे. स्टिअरिंग ऑइल नाही, गिअर पडत नाही, रेडिएटरमध्ये पाणी नाही, टायर्सची दुरावस्था, स्टार्टर्स खराब झाल्यामुळे धक्का मारण्याची वेळेने फॅन बेल्ट नसल्याने मशीन गरम होणे या बाबी नेहमीच्याच झाल्या. त्यामुळे न शासनाने नवीन बस उपलब्ध करून द्यावे, अन्यथा येत्या पंधरा ऑगस्टला बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.